हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasahebthackeray यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये बाळासाहेबांच्या जन्मस्थळावर काही शिवसेनेचे विद्यार्थी आघाडीतले शिवसैनिक जमलेले आहेत, जे युवा सैनिक म्हणून ओळखले जातात. आणि आज त्यांनी अतिशय आगळा वेगळा उपक्रम बाळासाहेबांच्या जन्मस्थळावर केलाय. नेमकं ते कशासाठी जमले, काय करतायत, हे आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. दादा, आपण कशासाठी जमलोय सगळे?
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन आहे. आज सर्व आम्ही कसब्यातले युवा सैनिक या ठिकाणी निष्ठेची शपथ जी आहे ती घेण्यासाठी जमलो आहोत. ती आपल्याला शपथ घ्यायची आणि जसे ते विरोधक एकवटले तसे आपण एकवटायचं आणि एकजुटीने काम करून या गद्दारांना काढण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमलो आहोत.
शपथ घेताय म्हणजे नेमकं काय अभिप्रेत काय?
ही निष्ठा फक्त शिवसेनेप्रती नाहीये, ही महाराष्ट्राप्रती आहे, ही मराठी माणसाप्रती आहे. ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्र विकण्याचा कट ज्या गद्दारांनी आणि भाजपच्या काही लोकांनी आखलेला आहे, तो कट आम्हाला उधळून लावायचा आहे. आज महाराष्ट्रातील तरुणांना महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळत नाही. पुण्यामध्ये मेट्रोचा प्रकल्प झाला, पण या मेट्रोच्या प्रकल्पामध्ये स्थानिकांना नोकऱ्या किती मिळाल्या या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. पण या प्रश्नावर युवा सेना बोलेल, शिवसेना बोलेल आणि मराठी माणसाचा आवाज या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा बुलंद करून या गद्दारांना आम्हाला इथून बाहेर टाकायचं आहे. आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा आम्ही ही निष्ठेची शपथ घेतली, कारण आज ज्या पद्धतीने निष्ठा विकली जाते त्या काळामध्ये देखील राजकारणामध्ये निष्ठेला महत्त्व आहे हे समाजापुढे दाखवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निष्ठेची शपथ घेतली.
स्थानिक नेते पुण्यामध्ये जर का आपण चित्र पाहिलं तर स्थानिक नेते सगळे बाहेरच्या पक्षात जात आहेत, दुसऱ्या पक्षात जात आहेत, ज्याला तुमच्याकडे गद्दार म्हणतात. तर असं सगळं होत असताना कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी निष्ठेची शपथ घेणं हे कशा पद्धतीने तुम्ही बघता?
मुळात निष्ठा आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेली आहे आणि त्याही मागं जर आपण बघितलं, महाराष्ट्राचा इतिहासच निष्ठेचा आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं ते केवळ निष्ठेवरच उभं राहिलेलं होतं. तर हा जो इतिहास आहे महाराष्ट्राचा, त्या इतिहासाची फक्त आम्ही पुनरावृत्ती करतो, आम्ही काही वेगळं करत नाही. आणि ज्यांना जिथं जायचं त्यांनी जावं, तो त्यांचा लोकशाहीचा अधिकार आहे, त्याच्याशी आम्ही त्याच्यावर काही बोलत नाही. पण शिवसेनेचा जो एक बाळासाहेबांनी दिलेला शिवसेनेला एक मंत्र आहे की 20% राजकारण आणि 80% समाजकारण, या मंत्रालाच जागून आम्ही एकनिष्ठ राहून या पुण्यासाठी, या पुणे शहरातील समस्यांसाठी कायम लढत राहू. कोण कुठं जातंय, कोण कुठं जाणार याच्याशी आम्हाला काही देणे घेणे नाही, पण आम्ही पुणेकरांसाठी, मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी सदैव लढत राहू.
पिपासू, खुर्ची पिपासू आणि जे खुर्चीसाठी इकडून तिकडे उड्या मारणारी जी लोक आहेत त्यांना घरी बसवल्याशिवाय आम्ही कट्टर शिवसैनिक गप्प बसणार नाही. हे आमचा आम्ही बाळासाहेबांना आज बाळासाहेबांच्या साक्षीने आज आम्ही वचन दिलेलं आहे.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
शपथ घेतलेली आहे कशी?
जय भवानी, जय शिवाजी. एकूणच जर का आपण पाहिलं तर माहोल गरमागरमीचा तापतोय, निवडणुका तोंडावर आल्यात आणि अशा एकूण वातावरणामध्ये जिथे उद्धव ठाकरेंना त्यांचे लेफ्टनंट सोडून जात आहेत तिथे मात्र शिवसैनिक हा जागेवर आहे असा प्रत्यय दसरा मेळावा असो किंवा इतर काही त्यांची शिबिरं असो यातनं दिसतोच. मात्र पुढच्या काळामध्ये जी विद्यार्थी आघाडी आहे, जी युवासेना म्हणून ओळखली जाते, म्हणजे जी भविष्यामध्ये शिवसेनेच्या शिवसैनिकांची जागा जे व्यापणार आहेत, जे टेक ओव्हर करणार आहेत, त्यांनी निष्ठेची शपथ घेणं म्हणजे एका प्रकारे पुढच्या पिढीची जी लिगसी आहे ती चालवण्याची शपथ घेणं म्हणजे शिवसेनेला कुठेतरी पुनर्संजीवनी मिळण्यासारखं आहे. आणि याच्यावरून केडर बेस पक्षांचं केडर जेव्हा आपल्या नेतृत्वाशी एकनिष्ठ असतं तेव्हा कशा पद्धतीनं नेते जरी गेले तरी सुद्धा कार्यकर्ते जागेवर थांबून पक्ष पुनर्जीवित करतात. आणि शिवसेनेच्या बाबतीतला इतिहास हा आहे की 4 वेळा पक्ष फुटलाय, आता ही 5वी वेळ आहे आणि तरी सुद्धा शिवसैनिक युवासैनिक आपल्या जागी आहेत. आणि त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा हे एकनिष्ठ शिवसैनिक कशा पद्धतीनं चमत्कार घडवतात हे बघण्यासारखं ठरणार आहे. तुमच्या याबाबतच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला आवर्जून कळवा आणि पाहत राहा Sadetod. धन्यवाद.